कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा.
मंडळी, 6 ऑगस्ट 1945 रोजी जपानमधील hiroshima इथे पहिला अणुबॉम्ब टाकण्यात आला. अणुबॉम्बचा स्फोट झाल्यानंतर न्यूक्लिअर बॉम्बच्या रेडिएशन्समुळं hiroshima मध्ये 13 चौरस किलोमीटरच्या प्रदेशात विध्वंस झाला. हवेमधून श्वास घेणाऱ्या माणसांची 24 तासानंतर मृतदेहाचे खच पडायला सुरुवात झाली. इथली जमीन, माती, हवा, पाणी सगळं विषारी बनलं होतं. लोकांच्या शरीरावरील कातडी गळून पडली होती. पण या अशातच अणुबॉम्बच्या हल्ली पाकिस्तान भारताला घाबरवण्यासाठी धमक्या देतोय. आम्ही हे करू, आम्ही ते करू. या बिनडोक माणसांना अणुबॉम्ब हे काय खेळणं वाटतंय का? न्यूक्लिअर बॉम्बच्या रेडिएशन्सनं स्वतः पाकिस्तानलाच किती नुकसान होणार आहे, किती लाखो लोक मरतील, किती करोडो लोक मरण मागतील याची कल्पनाही या लोकांना नाही. nuclear bomb फुटला तर कल्पनेच्या पलीकडचा विनाश होतो, ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. हा nuclear bomb टाकलाच तर किती किलोमीटर विनाश होईल, त्याचे काय परिणाम आपल्याला सहन करावे लागतील, याच्या विनाशाविषयी माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत, कारण तुम्हालाही माहिती असणं आवश्यक आहे. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब करेल नसेल तर लगेच करा. अणुबॉम्बचा जर एखाद्या देशाने प्रयोग केला तर काय होऊ शकतं, सोप्या शब्दामध्ये सांगतो, अगदी सोप्या शब्दामध्ये. काही सेकंदात चालत्या फिरत्या माणसांची, करोडो माणसांची वाफ होईल, हवेत विरघळून जातील. समजा मुंबई हे सेंटर आहे, तर जिथे बॉम्ब फुटला त्या सेंटरपासून 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत सगळं काही नष्ट होईल. सगळं म्हणजे सगळं, लोखंड, स्टील, दगड, झाडं, माणसं, इमारती, सगळं काही हे असून नसल्यासारखं होईल. जेव्हा बॉम्ब पडतो, जेव्हा ती हीट तयार होते म्हणजे गरमी, ती सूर्याच्या मध्यभागामध्ये जे टेम्परेचर असतं त्याच्या 10 पट अधिक असते. म्हणजे सूर्याच्या टेम्परेचरच्या 10 पट. सूर्याचे टेम्परेचर साधारणतः 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस असतं. आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये 40 डिग्रीमध्ये सुद्धा घाम फुटतो, आपल्याला तगमग होते. सूर्याचं तापमान 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस असतं आणि nuclear bomb फुटल्यानंतर जमिनीचं आणि ज्या भागामध्ये बॉम्ब पडलाय त्या भागाचं टेम्परेचर 10 कोटी डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही नेमका किती विनाश होईल. जगातील सगळ्यात टणक गोष्ट आहे हिरा, जो वितळवण्यासाठी साधारणतः 4000 डिग्री सेल्सिअसचं तापमान लागतं. हिरा हा लावामध्ये सुद्धा वितळत नाही. लावाचं टेम्परेचर 2000 डिग्री सेल्सिअस असतं. तर या न्यूक्लिअर बॉम्बमुळं हा हिराही वाफ होऊन नष्ट होईल आणि हा ब्लास्ट झाल्यानंतर काही किलोमीटर वरती प्रकाश पडेल. जर तो प्रकाश लोकांनी बघितला तर ते कायमचे आंधळे होतील. बॉम्ब जिथे पडला त्या सेंटरपासून 3 ते 5 किलोमीटरपर्यंत सगळं नष्ट होईल. आता त्याच्या पलीकडे म्हणजे 20, 25, 50, 100, 200 किलोमीटरवरती जे लोक राहतात त्यांच्या अंगावरची कातडी गळून पडेल. भारताची लोकसंख्या पाहता कितीतरी कोटी लोकांची स्किन कातडी गळून पडेल इतकी हीट तयार होते. त्याच्याही पलीकडे 200, 500, 1000 किलोमीटरवरची लोक हे रेडिओ ॲक्टिव्ह मृतदेह बनतील. म्हणजे ते म्हणतील, आम्ही का वाचलो, मेलो असतो तर बरं झालं असतं. nuclear bomb पडल्यानंतर माणसं मरतातच, पण त्यानंतर 24 तासांनी मृतदेहाचे खच पडायला सुरुवात होते, कारण बॉम्ब स्फोटानंतर विनाश सुरू होतो. जेव्हा वेव्ज आपल्याला दिसतात ना, सिनेमामध्ये बघतो ना आपण, एक बॉम्ब फुटला तर असा धुवा उडतो, तशा वेव्ज काही किलोमीटरपर्यंत उठतात. आवाज एवढा असतो की शेकडो किलोमीटरपर्यंत इमारतीच्या काचाही फुटतात. माणूस साधारणतः 100 ते 120 डेसिबलचा आवाज आपल्या कानांनी सहन करू शकतो. आता याच वेव्हचा आवाज 300 डेसिबलपेक्षाही अधिक असतो. म्हणजे तुमच्या कानाचे पडदे सोडा, कानातून रक्त येईल इतका हा भयानक प्रकार असतो. शेकडो किलोमीटरवरची हजारो लोक या आवाजानंच हार्ट अटॅकनं मरतील. सगळीकडे हवेत फक्त काळा रंग असतो. त्या हवेमध्ये श्वास घेणारा माणूस 24 तासात मरतो. यावर कोणताही उपाय नाहीये. सगळीकडे काळा विषारी थर, श्वास घेतला मृत्यू अटळ. हे काही फक्त काही तासापुरते, काही दिवसापुरते राहत नाही. पुढच्या 10 वर्षांनी जरी तुम्ही तिथल्या मातीला जरी हात लावला तरी देखील तुमचा जीव जातो. या रेडिएशनच्या संपर्कातले लोक अपंग होतात. त्यांच्या हजारो पिढ्यांना या सगळ्यांचे परिणाम पुढची हजार वर्ष तिथल्या लोकांना भोगावे लागतात. इथली जमीन, माती, हवा, पाणी सगळं विषारी बनतं. नद्यांमध्ये पाण्याच्या ऐवजी विष वाहतं. अणुबॉम्बचा स्फोट होणं हे एक प्रदूषण आहे. या अणुबॉम्बच्या हल्ल्यात जे मेले ते परवडले, जिवंत असतील त्यांना जगणं तर सोडून द्या, मरणही धड मिळणार नाही. काय परिस्थिती होईल याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि पाकिस्तानसारखा देश येता जाता अणुबॉम्ब दाखवतो. अमेरिकेने जपानवरती nuclear bomb टाकला कारण त्यांचा देश हजारो कोस दूर होता. आता पाकिस्तानला कळत नाही की यांचा आणि आपल्या सीमेमध्ये फक्त एका तारेचं अंतर आहे. असा nuclear bomb फोडला तर तुम्ही तरी वाचणार आहात का? हवेला, पाण्याला बॉर्डर नसते, हे समजण्या एवढी समज असावी लागते. जगाच्या इतिहासामध्ये अणुबॉम्बचा पहिला आणि शेवटचा प्रयोग जपानवरती झाला, तो अमेरिकेने केला होता. जनावर सुद्धा अशी वागत नाही जशी माणसं वागतात. एका क्षणात लाखो लोकांचे मृतदेह पडले. हे अमेरिकेने केलंय, जी अमेरिका आता शांतिदूत बनली आहे. 16 जुलै 1945 या रोजी अमेरिकेने अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली, जे रॉबर्ट ओपनहायमर यांनी अणुबॉम्बचा शोध लावला आणि दुसऱ्या महायुद्धादरम्यान ठरवलं की एका क्षणात जपानीज लोकांना उडवायचं. पुढच्या 20च दिवसात 6 ऑगस्टला आणि 9 ऑगस्टला hiroshima आणि नागासाकी यावरती बॉम्ब टाकण्यात आले आणि त्यानंतर जो विनाश झाला जगाच्या इतिहासात असं कधीच घडलं नाही. 2 बॉम्ब पडले आणि 1,50,000 ते 2,46,000 लोक मारले गेले. विचार करा, 1945 साल, तेव्हा लोकसंख्या किती कमी असायची.
तेव्हा सरासरी 2.25 लाख लोक मारले जाणे किती भयंकर आहे. इतक्या वर्षानंतरही hiroshima मधील हजारो लोक किरणोत्सर्गाच्या प्रभावानं ग्रस्त आहे. या घटनेनंतर अणुबॉम्बला जगातील सर्वात विनाशकारी शस्त्र मानले गेले. मंडळी, आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. nuclear bomb बनवताना त्यामध्ये युरेनियम वापरलं जातं. ज्यावेळी hiroshima मध्ये बॉम्ब टाकला त्यावेळी एका बॉम्बमध्ये 64 किलो म्हणजे साधारणतः एका माणसाच्या वजनाचे युरेनियम वापरलं होतं, तरी एवढा विनाश झाला. आणि आता भारताकडे किंवा पाकिस्तानकडे जे न्यूक्लिअर्स आहेत ना, ते या तुलनेमध्ये शेकडो पट शक्तिशाली आहे. म्हणजे आज जर असे बॉम्ब टाकले गेले तर विनाश किती मोठ्या प्रमाणावर होईल याचा विचारही होत नाहीये. हा इतिहास लिहिला ना भारतातला माणूस वाचेल ना पाकिस्तानमधला माणूस वाचेल. या पाकिस्तानमधल्या लोकांना अजूनही कळत नाहीये nuclear bomb ही माणसाने बनवलेली सर्वात वाईट निर्मिती आहे. ही भयानक परिस्थिती ओपनहायमरलाच माहीत नव्हतं की तो काय बनवतोय. जेव्हा त्यानं तो सगळा विनाश बघितला तेव्हा त्याने स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतला होता की मी हे काय बनवलंय, हे काय झालंय. आणि हे असं भयंकर अण्वस्त्र एकमेकांना धमक्या देण्यासाठी वापरणं जाणं हे आणखीनच वेदनादायी आहे. पण काय करणार, नशिबानं आपल्या शेजारी हे असे राष्ट्र आहेत. काय बोलायचं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा. Vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.